उत्तर भारतीय छटपूजा उत्सव समितीतर्फे मेहरूण तलाव येथील गणेश घाटावर छटपूजेचे आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. या प्रसंगी आज दिनांक 27 ऑक्टोबर रोजी यावेळी संध्याकाळी 6 वाजता मावळत्या सूर्याला अर्घ्य देण्यात आले. सर्वांना उत्तम आरोग्य व विश्वशांतीसाठी तसेच शेतकऱ्यांवरील संकट दूर करावे यासाठी सूर्यदेवाला साकडे घालण्यात आले. यावेळी हजारो भाविकांनी मेहरूण तलाव येथील गणेश घाटावर मावळत्या सूर्याला अर्घ्य देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. उत्तर भारतीय छटपूजा उत्सव समितीतर्फे सालाबादाप्रमाणे यंदाही या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पारंपरिक वेशभूषा परिधान करत छठी माता की जय होचा जयघोष करत असंख्य भाविकांनी यावेळी छटपूजा गणेश घाटावर केली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उत्तर भारतीय संघ छटपूजा उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष लल्लन यादव, लेखराज उपाध्याय, सुरेंद्रनाथ मिश्रा, SP Moriya, SN Yadav, Lavkush Dubey, Shyamshankar Tripathi, संस्थापक उपाध्यक्ष मनोहर सहानी, कार्याध्यक्ष चंदन सहानी आदींचे यावेळी सहकार्य लाभले. या संदर्भात उत्तर भारतीय संघ छटपूजा समितीचे जळगाव संस्थापक अध्यक्ष लल्लन यादव नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
छठ पूजाची सर्व देशवासियांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो आणि या छठ पूजेनिमित्त सूर्यनारायणाला, षष्ठी माताला प्रार्थना करतो की जे आहे अतिवृष्टीमुळे जे संकटात सापडलेले शेतकरी राजा आहेत त्यांना त्यांचा संकट सूर्यनारायणाने दूर करावा. तसंच जे आजारी आहे किंवा ज्यांना पुत्र नाही आहे आणि बरेचसे अडचणीत आहे त्यांना धनधान्य, आरोग्य, सौभाग्य, यश, कीर्ती सूर्यनारायण छठी माई देवो आणि <clears throat> शांतता नांदो, विश्व कल्याण हो. तसंच महाराष्ट्रापासून पूर्ण भारतात सुख शांती आणि कीर्ती स्थापन हो ही आम्ही प्रार्थना करतो.
आज अनेक भाविक आले या ठिकाणी छट पूजेसाठी, काय सांगणार? अनेक भाविक छट पूजेसाठी.
हे सर्व भाविक जे आहे छठ पूजेत एकत्र येऊन पूर्ण समाज बांधव जे आहे उत्तर भारतीय तसेच इथले स्थानिक लोकांनीही बरेचसे नवस मागितलेले होते आणि सूर्यनारायणाच्या षष्ठी मातेच्या कृपाने त्यांचे नवस पूर्ण झाले. बरेचसे लोक असेही आले ज्यांनी इथे आमच्यासोबत बसून षष्ठी माताला सूर्यनारायणाची पूजा केली आणि त्यांना मुलं बाळ होते, मुलं बाळ मागितले आणि त्यांना भेटलं, त्यांनीही इथे येऊन त्यांचं नवस फेडलं आमच्या मार्गदर्शनात आमच्याकडून माहिती घेऊन. तर आम्ही हेच सांगू की सूर्यनारायण षष्ठी माता हे जे आहे सृष्टीचे आदिदेव आहे. सूर्य जे आहे प्रत्यक्ष सनातन संस्कृतीमध्ये प्रत्यक्ष देव आहे आणि हे प्रत्येक सनातन संस्कृतीमध्ये प्रत्येक ग्रंथामध्ये सूर्यपूजेचा उल्लेख आहे. आणि आपण जे आहे कोणत्याही तीर्थावर जातो पंढरपूरला जा किंवा काशीला, हरिद्वारला, पहिले गंगेत स्नान करून सूर्य देवाचं अर्घ देऊन आणि आपण पूजा करतो. भविष्योत्तर पुराणमध्ये भगवान श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे अर्जुनला की अर्जुन, जो नित्य सूर्यदेवाला अर्घ देऊन पूजन करतो आणि बाकीचे दिनचर्या सुरुवात करतो, तो तरी कधी दरिद्र होत नाही, त्याच्या घरात धनधान्याची कमी होत नाही. भगवान श्रीरामांनी आदित्य हृदय स्तोत्रने सूर्याची आराधना करून रावणवर विजय प्राप्त केलेली आहे. तो विजयचे दाताही सूर्य आहेत. भगवान श्रीकृष्णाचे पुत्र सांब, ज्यांना कुष्ठरोग झालेला होता, त्यांचं कुष्ठरोगी सूर्य आराधनेने दूर झालेला आहे. ते असे असंख्य उदाहरण आहेत. बाकीचं काही आमचे पंडितजी सांगून दे.
तसेच यावेळी पंडित लवकुश दुबे यांनी अधिक माहिती दिली.
मैया की जय, देवाधिदेव सूर्य नारायण भगवान की जय. जैसे कि हमारे सम्माननीय अध्यक्ष जी ने छठ पूजा के बारे में बताया, वो सही है. ये छठ पूजा किसी समाज, किसी जात या किसी भेदभाव का नहीं है, पूरे मानव जाति का है. और ये छठ पूजा एक आस्था, विश्वास और इसके साथ में स्वच्छता की पूजा है. आपने देखा भी, अभी बारिश को गए 2 महीने हुए, नदी, तालाब, कुआं, बावड़ी में सब गंदगी फैली थी. एक हफ्ता पहले यदि आप इसी तालाब पे आए होते, इसी जगह आप खड़े होते, तो 2 मिनट से ज़्यादा पे आप नहीं रुक सकते थे, इतनी यहाँ पर गंदगी थी. लेकिन छठ पूजा, छठी मैया का पूजन होने से पहले आज आप देखिए, 2-2, 4-4 घंटे नहीं, पूरा रात्रि यहाँ जागरण हो रहा, भजन हो रहा, इतनी यहाँ पर स्वच्छता हो गई.
साफ सफाई की, जलपर्णी निकाला हम लोग.
यहाँ पर हमारे सभी पदाधिकारी, कार्यकर्ताओं ने इतना स्वच्छता करके और यहाँ पर छठ पूजा का आयोजन किया है. जैसे हमारे अध्यक्ष जी ने बताया, वो सूर्यनारायण भगवान देवाधिदेव, सभी के शरीर में सूर्यनारायण जब उगते हैं, हम उनके उगने से उठ जाते हैं, जैसे अस्त होते हैं वैसे हम अस्त जाते हैं. उसी में देवाधिदेव सूर्यनारायण भगवान यहाँ पूजन करने के लिए आए हैं. छठी मैया की जय.